नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील कथा आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अक्षय सानवी भाग पंधरा. अक्षय सानवीला म्हणाला, सानू अगं बघ तरी माझ्याकडे, काय झालं एवढं लाजायला? अक्षय तिला म्हणाला, मी येऊ का तिथे? सानवी म्हणाली, अजिबात नाही. अक्षयराव तिथेच थांबा, इथे आलात ना एवढ्या घोळक्यामध्ये तर तुमचं काही खरं नाही. अगं पण चल आता घरी जाणार आहेस ना? सानवी म्हणाली, हो. तेवढ्यात सानवीच्या एका मैत्रिणीचं लक्ष अक्षयवर गेलं आणि ती अक्षयच्या दिशेने पळतच गेली. तन्मय बॉडीगार्डसारखा अक्षयच्या पुढे उभा राहिला आणि तिला म्हणाला, अहो कोण आहात तुम्ही, मागे व्हा बरं, असं काय अचानक आमच्या सरांच्या अंगावर धावून येतंय? अक्षय तन्मयला साईडला करत म्हणाला, मी तुमच्याशी लांबूनच बोलेल. मिस, काय नाव आहे तुमचं? सानवीची मैत्रीण म्हणाली, ऋतुजा. ऋतुजा नाव आहे माझं. नाईस टू मीट you जिजू. अक्षय म्हणाला, nice to meet you Rutuja. ऋतुजाने अक्षयच्या हाताला धरून तिथे घेऊन आली. सानवीने तर डोक्यावरच हात मारून घेतला, काय करू या मुलींचं? आणि तिने श्रुतीकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं. श्रुती ऋतुजाला म्हणाली, ऋतुजा चल आपण सगळ्याजणी घरी जाऊ. आपण जिजूंना पण भेटलो, सानवीला पण भेटलो. सानवीला पण घरी जायचं असेल ना, तिची आई वाट बघत असेल घरी. आणि मला सुद्धा एका क्लासला जायचं आहे आत्ता, चला बरं सगळ्याजणी. ऋतुजा म्हणाली, हे काय ग श्रुती, अगं थांबू दे ना थोडा वेळ. आणि सानवीने ऋतुजाकडे चिडून पाहिलं आणि तिच्या हाताला हातातला अक्षयचा हात तिने सोडून घेतला. अक्षयला स्वतःच्या बाजूला घेतलं. अक्षय मनातल्या मनात हसत होता. श्रुती सगळ्यांना घेऊन गेली आणि सगळ्याजणी अक्षयला बाय जीजू, बाय सानवी. सानवीने सगळ्यांसमोर हात जोडले. तन्मय आणि अक्षय हसायला लागले दोघं पण. अक्षय सानवीला म्हणाला, सानू डेंजर आहे ग तुझ्या मैत्रिणी, त्यात स्पेशली ही ऋतुजा खूपच डेंजर आहे. अक्षय सानवी हसायला लागले आणि काय ग सानू, एवढा समोर होतो तरी तुझं लक्ष माझ्याकडे कसं गेलं नाही? आणि घरी कधी जाणार आहेस? सानवी अक्षयला म्हणाली, सॉरी, मैत्रिणी भेटल्या ना मग मग वेळ कसा गेला माझं मलाच कळलं नाही. सानू, सगळं मान्य आहे मला, पण वेळेचं भान हरवून एवढं काय गुंग व्हायचं गप्पांमध्ये? सानवीने त्याच्यासमोर कान धरले. आणि खूप क्यूट फेस करून अक्षयला म्हणाली, सॉरी ना अक्षयराव, माफ करा ना, परत नाही असं करणार. तन्मय म्हणाला, सर मी जातो आता घरी. काय ना, आता इथे थांबून माझा काहीच उपयोग होणार नाही तुम्हाला. अब हम हमारे रास्ते जाएंगे और आप अपने रास्ते. तन्मय सानवीला म्हणाला, nice to meet you ma'am. Akshay sir तुमच्यासाठी खूप मोठा प्लॅन करतायत. अक्षय तन्मयला ओरडला, तन्मय जा आता. तन्मय म्हणाला, हो जातो. सानवी आणि अक्षय सुद्धा तिथून निघून गेले. गाडीजवळ आले. तिथे होती आईस्क्रीमची गाडी. सानवीने त्याच्या हातात हात घातला आणि अक्षयला म्हणाली, अक्षयराव मला आईस्क्रीम खायचंय हो. अक्षय म्हणाला, चल मग खाऊ. मला नको, तूच खा, मी आत्ताच कॉफी पिली आहे. सानवी म्हणाली, मग काय झालं, मी पण कॉफी पिली आहे ना. अक्षय सानवीला म्हणाला, ठीक आहे खाईल, पण तुझ्यातली देणार ना मला? सानवी म्हणाली, काय? अक्षय म्हणाला, मी आत्ता काय म्हणालो? सानवी म्हणाली, तुम्हाला खायची आहे ना, मग तुम्ही तुमची घ्या ना. अक्षय तिला म्हणाला, सानू खाल्ली ना मी आईस्क्रीम तर तुझ्यातलीच खाईन, माझ्यासाठी सेपरेट नको. अक्षयने एकच आईस्क्रीम घेतली. सानवीने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं. अक्षय मनातच म्हणाला, सानू आज मला पण पाहायचं आहे तुझं किती प्रेम आहे माझ्यावर. सानवीने एकदा आईस्क्रीम खाल्ली आणि अक्षयच्या समोर धरली. अक्षय मनातच हसला. सानवी म्हणाली, काय झालं, का हसताय? खावा ना आता. अक्षयने तिच्या ओठांना लागलेली आईस्क्रीम त्याच्या बोटांनी तो पुसत होता आणि सानवी मागे सरकली. सानवी अक्षयला म्हणाली, अक्षयराव आपल्या फोर व्हीलरमध्ये बसून खायचं का? इथे नको. आणि सानवी लाजूनच गाडीमध्ये जाऊन बसली. अक्षय पण गाडीमध्ये आला. अक्षयने गाडीचे मिरर वरती घेतले.
सानवीला म्हणाला, सानू, आता तुझ्या ओठांवरची आईस्क्रीम मी माझ्या बोटांनी नाही पुसणार. सानवी आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागली. अक्षय पुढे म्हणाला, मी माझ्या ओठांनीच पुसणार. सानवी लाजून चूर झाली. अक्षय तिला म्हणाला, तुला ती आईस्क्रीम खायची आहे सगळी, आणि मग मी माझी आईस्क्रीम खाणार. सानवीने पटकन आईस्क्रीम खाऊन घेतली. आईस्क्रीम पण वितळायला लागली होती सानवीसारखीच. सानवीची सगळी आईस्क्रीम खाऊन झाली. सानवी तिच्या रुमालाने पटकन ओठांच्या साईडला लागलेली आईस्क्रीम पुसणार इतक्यात अक्षयने तिचा हात धरला. सानवी म्हणाली, अहो सोडा ना. अक्षय तिला म्हणाला, आता तू तुझी आईस्क्रीम खाऊन झालीस ना, मग मला उपाशी ठेवणार आहेस का? अक्षय तिच्या ओठांच्या खूप जवळ गेला. सानवी मागे मागे सरकत होती आणि अक्षय तिच्या खूप जवळजवळ येत होता. अक्षय सानवीच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवणार इतक्यात सानवीचा फोन वाजला. अक्षय आणि सानवी गाडीमध्ये खूप दचकले. अक्षय लगेच सानवीपासून दूर झाला. सानवीने फोन पाहिला तर आईचा फोन होता. सानवीने अक्षयकडे बघतच फोन रिसीव्ह केला. सानवीची आई सानवीला म्हणाली, सानू कुठे आहेस तू? अगं लगेच येते असं सांगून गेलीस ना मला, अजून घरी आली नाहीस. बाबा विचारत होते सानवी कुठे आहे, घरी किती वाजेपर्यंत येणार आहेस? सानवी सानवीनं अक्षयकडे पाहिलं. अक्षयने तिला डोळ्यांनीच इशारा केला, येते म्हणून सांग. सानवी आईला म्हणाली, आई हो येता येते, आता निघाली आणि मी एकटी नाही आहे, तुझे जावईसुद्धा माझ्यासोबत आहेत. आई म्हणाली, अगं ते कसे काय तुझ्यासोबत? सानवी म्हणाली, ते आणि त्यांचे ऑफिसमधले कलीग फ्रेंड कॉफी प्यायला आले होते त्याच कॅफेमध्ये, ज्या कॅफेमध्ये मी होते. आई म्हणाली, अच्छा सानू, अक्षयरावांना सुद्धा घेऊन ये घरी. सानवी ठीक आहे म्हणाली आणि फोन ठेवून दिला. सानवीने जसा फोन ठेवला तसं अक्षयने तिला खूप जवळ ओढून घेतलं स्वतःच्या. सानवीच्या हृदयाची धडधड खूप वाढली होती. अक्षय तिला म्हणाला, काय झालं सानू, एवढे हार्टबीट का वाढलेत तुझे? सानवी अक्षयला म्हणाली, अक्षयराव सोडा ना. अक्षय सानवीला म्हणाला, सानू आता तुला सोडतोय पण नंतर नाही सोडणार हं. सानवीने त्याला तिच्यापासून दूर केलं. बाहेर बघून ती हसायला लागली. अक्षय तिला घेऊन घरी निघाला. अक्षय तिला वाटेतच म्हणाला, सानू उद्या लवकर तयार राहा, कुणालला आणि काव्याला मी घेऊन येईल आणि तुला पिकअप करेल, लवकर आवरून ठेव, कळलं ना? सानवी म्हणाली, हो कळलं. सानवी त्याला म्हणाली, अक्षयराव हे काय अचानक मूवीचा प्लॅन केला आहे तुम्ही? अक्षय तिला म्हणाला, कारण की मला माझ्या स्वीट वाईफसोबत मूवी पाहायची आहे म्हणून. तुला नाही पाहायची का तुझ्या स्वीट हबीसोबत मूवी? सानवी म्हणाली, मी कुठे नाही म्हणाले मूवी पाहायला तुमच्यासोबत, पण माझ्यासमोर हो तरी कुठे म्हणालीस, नुसती आपली लाजत असते मला सानू, पण तुझ्या लाजण्यावर ना मी फिदा आहे, तुझं असं लाजणंच मला घायाळ करतं. सानवीने त्याच्या तोंडावरती हात ठेवला. अक्षयला म्हणाली, अक्षयराव गाडी चालवताय ना, मग तिथे लक्ष द्या ना, बास झालं माझं कौतुक. अक्षय तिला म्हणाला, सानू तुझं कौतुक मी आयुष्यभर करू शकतो, फक्त तू माझी चंद्रमुखी बनून राहा. लग्नाच्या काही वर्षानंतर ज्वालामुखी होऊ नकोस म्हणजे झालं. <laughs> अक्षय आणि सानवी खूप हसायला लागले. सानवी त्याला म्हणाली, मी तुमची चंद्रमुखी नाही, मी तुमची सानवी म्हणजे सानू आयुष्यभर बनून राहणार आहे आणि तुम्ही सुद्धा असंच राहायचं बरं का, अजिबात बदलायचं नाही, आत्ता जसे आहात ना तसंच राहायचं. आत्ता तुम्ही माझे क्यूटवाले अक्षयराव आहात म्हणून तुम्ही मला खूप आवडता, असं सानवी अगदी डोळे मिटून हातवारे करून त्याला म्हणाली. आणि नंतर तिच्या लक्षात आलं अक्षय तिच्या शेजारीच आहे. अक्षय तिला म्हणाला, राहिला बायको. आणि सानवीने त्याच्या गालाचा एक छोटासा किस घेतला. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Please like, share, subscribe, press bell icon. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील कथा आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.